सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी शिरूर पंचायत समितीच्या 2025 सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. इयत्ता दुसरीमधील विद्यार्थी स्वयं फरगडे याने या सोडतीच्या चिठ्ठ्या काढल्या. या सोडतीचे निरीक्षक म्हणून प्रांत अधिकारी विठ्ठल जोशी यांनी काम पाहिले. यावेळी पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी जयराम लहामटे, विस्तार अधिकारी बाळासाहेब गावडे तसेच नागरिक, पत्रकार बांधव उपस्थित होते. तालुक्यात नेमके काय काय आरक्षण निघाले आहे, या संदर्भात शिरूरचे प्रांत अधिकारी व तहसीलदार यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
निर्वाचक गणनिहाय आरक्षणाची सोडत आताच घोषित झालेली आहे. त्यानुसार शिरूर पंचायत समितीमध्ये सर्वप्रथम मी आपल्याला एकूण पदांचं विवरण सांगतो. जे आपल्याकडं पदांचं विवरण आहे, तर शिरूर पंचायत समितीकरिता 14 निर्वाचक गण आहेत. त्याच्यामध्ये एक पद हे अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी राखीव आहे. 3 पदं नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी राखीव आहेत आणि शिल्लक राहिलेली सर्व पदं हे 10 पदं हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी होते. त्याच्यामधनं महिला या प्रवर्गासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गातून 2 पदं हे महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यासाठी राखीव आहेत. त्याच्यानंतर सर्वसाधारण प्रवर्गातून 5 पदं सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी राखीव आहेत. असे एकूण 14 निर्वाचक गणांचे आरक्षण सोडत आपण या ठिकाणी काढलेले आहे. त्याच्यामध्ये डिटेल विवरण आपल्याला मी सांगतो. वडगाव रसाई निर्वाचक गण जो आहे तो अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी राखीव झालेला आहे. त्याच्यानंतर शिरूर ग्रामीण आणि टाकळी हाजी हे 2 निर्वाचक गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यासाठी राखीव झालेले आहेत. पाबळ निर्वाचक गण हा नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी राखीव झालेला आहे. त्याच्यानंतर सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी केंदूर, कवठे येमाई, तळेगाव ढमढेरे, सणसवाडी, मांडवगण फराटा हे 5 गण निर्वाचक गण त्या ठिकाणी सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेले आहे. त्याच्यानंतर शिक्रापूर, कारेगाव, रांजणगाव गणपती, रांजणगाव सांडस आणि नावरा हे 5 निर्वाचक गण सर्वसाधारणसाठी शिल्लक राहिलेले आहे. अशा प्रकारे एकूण 14 पदांसाठीचं आपण या ठिकाणी आरक्षण सोडत काढलेली आहे. धन्यवाद.
शिरूर पंचायत समितीसाठीची आरक्षण सोडत आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. या आरक्षण सोडतीमध्ये कोणत्या प्रवर्गाला कोणता गण आरक्षित झाला याची सर्व माहिती हे शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब मस्के यांनी दिलेलीच आहे. ही प्रक्रिया पार पडण्याकरता मी विठ्ठल जोशी, उपविभागीय अधिकारी पुणे शिरूर, माझी निरीक्षण अधिकारी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी नियुक्ती केलेली होती. त्यानुसार आज मी इथं आलो होतो. संपूर्ण प्रक्रिया अतिशय पारदर्शक आणि कायदेशीर बाबीची पूर्तता करून झालेली आहे. निवडणूक आयोगानं सांगितलेल्या आकाराच्या सर्व चिठ्ठ्या करण्यात आलेल्या होत्या. सर्व चिठ्ठ्या सर्व उपस्थितांना दाखवण्यात आल्या. त्याचबरोबर दुसरीच्या एका विद्यार्थ्याच्या हस्ते ही सर्व आरक्षण सोडत काढलेली आहे. 100% पारदर्शकता राखून आजची ही सोडत या ठिकाणी पार पडलेली आहे. ही आरक्षण सोडत पार पाडण्याकरता इथले सर्वच पक्षांचे लोकप्रतिनिधी, इथले पत्रकार मंडळी, इथले नागरिक यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे आभार.